सुस्वागतम मित्र हो, दापोली सिरीजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
मंडळी नमस्कार, गुड मॉर्निंग. मी उभा आहे लाडघर बीचवर. दापोलीजवळ असणारा हा लाडघर बीच. काल आम्ही इथे लाडघर बीचवर आलो आहोत आणि इथल्याच सीलूक नावाच्या एका होमस्टे रिसॉर्टवर आम्ही थांबलो आहोत. आम्ही पुण्यावरनं ताम्हिणी घाटातनं इथे पोचलो. साधारणतः 220 किलोमीटर अंतर आहे. आपल्याला दोन मार्ग आहेत इथे येण्याचे. एक आपण भोर घाटातनं, भोरमधनं वरंध घाटातनं इकडे येऊ शकतो आणि दुसरं म्हणजे ताम्हिणी घाटातून सुद्धा मानगाव मार्गे इकडे येण्याचा एक मार्ग आहे. तर जवळपास 6 ते 6.5 तास लागतात इथे यायला. काल आम्ही संध्याकाळी इथे पोचलो. या बीचवर मस्त मजा केली. या बीचचा एक व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि आता या दापोलीतील अनेक आजूबाजूचे जे निसर्गरम्य असे ठिकाणं आहेत ती पाहण्यासाठी आम्ही आज जाणार आहोत. तर बाजूलाच Karde Beach आहे, तो बीचसुद्धा आम्ही पाहणार आहोत.
अनेक प्रकारच्या वॉटर राईड्स आपल्याला इथे पाहायला मिळतात. हौशी पर्यटक या राईड्सचा आनंद देखील घेतात. उत्साही तरुणांचा एक ग्रुप डायनोसर राईडसाठी येथे सज्ज झालेला आहे.
मित्रांनो नमस्कार, शुभ संध्याकाळ. आपण आलो आहोत लाडघरजवळ असणाऱ्या या कर्दे बीचवर. दापोलीजवळील लांब लचक असा सुंदर समुद्रकिनारा लाभलेला हा कर्दे बीच आणि इथली जी वाळू आहे ती आहे व्हाईट सँड, सफेद रेती. चला तर मग आपण आता प्रत्यक्ष बीचवर जाऊया. कर्दे बीचवरची एक रमणीय संध्याकाळ अनुभवूया.
त्यांनी वाळू उडवली.
मित्रांनो, दापोलीतील कर्दे बीचवरची एक रमणीय संध्याकाळ आपण अनुभवत आहोत. समुद्राला ओहोटी आहे, त्याच्यामुळे पाणी खूपच आत आहे. विस्तीर्ण असा समुद्र किनारा, खूपच लांब लचक पाहताय तुम्ही. हा पहा, लांब लचक आहे आणि समोर आहे ना इथे खडक आपल्याला दिसत आहेत. ते पूर्ण खडक आहे तिथे. आणि ही रेती आपण जर पाहाल तर सफेद रेती आहे, व्हाईट सँड बीच म्हणतात त्याला. आणि संध्याकाळचं हे विहंगम दृश्य आपल्या समोर होत असलेला हा सूर्यास्त, निसर्गाचं एक मनोहर रूप.
दापोलीवरनं येणारा हा रस्ता आणि लाडघरकडे जाणारा कोस्टल रोड आहे हा. समोर तुम्हाला दिसतोय, ही पहा, ही वाहनं जी येत आहेत, हाच रस्ता पुढे लाडघरला जातो. मित्रांनो, सूर्याचं पाण्यात पडलेलं हे प्रतिबिंब पहा, नयनरम्य दृश्य आहे हे. आणि हा बीच जर तुम्ही पूर्ण पाहिलात, लांबलचक निवांत आणि शांत असा आहे. आपण क्षितिजाकडे जर पाहिलं तर सुंदर सोनेरी असं वेगळंच रूप आहे निसर्गाचं. वा, समुद्राची गाज आहे का मित्रांनो? इतकी नीरव शांतता इथे आहे की समुद्राची गाज सुद्धा स्पष्ट ऐकायला येते. सूर्य अस्ताला चाललाय. मालवत्या संध्याकाळचं हे नयनरम्य दृश्य, विहंगम मनोरम दृश्य आपणा सर्वांसाठी. याच कर्दे बीचवर ही आपल्याला व्हाईट सँड पाहायला मिळते आणि हे रॉक्स.
मित्रांनो, सूर्यास्त झाला आहे. या कर्दे बीचवर इथे थोडा वेळ विसावून आता मी आमच्या रिसॉर्टकडे परतणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुका हा थोडासा जरा आतल्याच बाजूला आहे, थोडासा लोनली आहे, परंतु इथे ही जी काही ठिकाणं आहेत खूपच निसर्गरम्य परिसर आहे. इथले बीचेस, मंदिरं खरोखर खूप पाहण्यासारखी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. निसर्गात फिरा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.